चित्रपट विश्वातील कोणत्याही कलाप्रकाराशी एकदा का तुमची नाळ जुळली की तुम्ही मागे फिरून बघत नाही. रुपेरी पडद्याचा स्पर्श झाला की माणसाचं कलाजीवन आणि भावजीवन हातात हात घालून चालू लागतं. जेम्स बॉण्ड या चित्रपटांच्या शृंखलेमध्ये कित्येक कलाकारांचा साहसी आणि दुर्दम्य आशावाद त्या प्रत्येक कलाकृतीशी इतका एकरूप झाला होता की त्या चित्रपटातून कलाकारांना वेगळं करणं केवळ अशक्य आहे. पडद्यावरती साकारलेली बॉन्ड ही व्यक्तिरेखा नेमकी कशी उभी राहिली, तिची मूळ कादंबरी कोणती आहे, ही कादंबरी येण्यापूर्वी लेखक इयॉन फ्लेमिंग यांनी जेम्स बॉण्ड या नावाच्या एका प्रसिद्ध व्यक्तीची कोणती बरं ओळख करून दिली आहे, अशा कितीतरी ज्ञात अज्ञात माहितीपूर्ण बाबींचं संकलन चित्रपट अभ्यासक आणि लेखक Madhav Chirmule यांनी जेम्स बॉण्ड पडद्यावरचा आणि पडद्यामागचा या पुस्तकातून वाचकांपुढे ठेवलंय. Book Bro या मालिकेच्या माध्यमातून आज आपण याच पुस्तकाचा परिचय करून घेऊया.